आलो, पेटीचा वाटप आहे म्हणे 23-24ला कारंजाले चौडे मंगल कार्यालयामध्ये. तर आम्ही इथे 4 वाजतापासून आलो, पण इथं काहीच नाही आहे. आता म्हणते तारीख हे झाली नाही आहे म्हणते आता. आणि आम्हाला तर सांगितलं होतं का 23-24ला इथे वाटप आहे बा. कॉल नाही आला होता. आम्ही Dadarao keche यांच्या ऑफिसमध्ये गेलो होतो 20 तारखेला. त्यांनी आम्हाला सांगितलं 23-24मध्ये नक्की आहे म्हणे तुमच्या कारंजाला. आणि आरवीला यान म्हणे तर तुम्ही वापस जान म्हणे, तहसीलच्या तहसीलमध्येच मिळन म्हणे, ते पण सांग.
आणि त्याशिवाय कामगार विभागाचं हे याचा फॉर्मची किंमत फक्त 1 रुपये आहे, पण एजंट लोक 1500 रुपये घेतल्या चालले आणि त्याच्यानंतर पेटी रात्री 2 वाजता घरी चालल्या चालल्या का नाही? 2 वाजता गेल्यावर हे पेटी तिथं 1200 रुपये घेतल्या जाते. म्हणजे हे एजंटचं काम आहे का शासनाचं काम आहे? हे शासनाचं काम आहे. आणि एजंट लोक 1500 न 1200 2700 गुन्हेला 1 लाख करा, कमीत कमी 3 करोडाचा ह्या एका तहसीलला गोव्या असे किती करोडाचे गोवे झालेले आहे. म्हणजे महाराष्ट्रात सर्वात मोठा फ्रॉड काम चालू आहे आणि जे होऊन राहिलं याला थांबवलं नाही तर तीव्र आंदोलन 30 तारखेनंतर आम्ही महाराष्ट्राच्या लेवलला करू आणि बच्चूभाऊच्या नेतृत्वाच्या खाली करू. यदि हे थांबलं नाही, आज शेतकऱ्याला 300 आणि 200 सोयाबीन काय रेट आहे हे विचार करायला पाहिजे आणि शेतकऱ्याच्या घरातून हे लोक लुटमार चालू आहे. यदि हे थांबवलं नाही तर पूर्णपणे मोठ्या प्रमाणे आंदोलन होईल आणि याला थांबवणे हे तुमचं काम आहे. आणि शासनाने आता अलर्ट व्हा का हे आमदाराच्या घरून फोन असे कसे जाते का? शासनाचा डेटा या आमदाराच्या घरी कसा काय येऊन राहिला? म्हणजे आमदाराचं कुठंतरी षडयंत्र आहे आणि या Dadarao keche यांनी सर्वात मोठा घात करून राहिले जनतेसंघ.